नमस्कार मित्रांनो, mangeshsawant official चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर दोन हजार पंचवीसचा गणेश उत्सवाची तयारी आपण आज यावर्षी इको फ्रेंडली मकराने सुरुवात करणार आहोत. तर हे फक्त मकर नाही मिळणार आहे, त्याचबरोबर आपल्याला डेकोरेशनसुद्धा इथे मिळणार आहे, तेही इको फ्रेंडली डेकोरेशन असणार आहे. तर यांच्या इथे आपल्याला दीडशे रुपयापासून मकराची सुरुवात होते, हे आज आपण बघणार आहोत आणि किती रुपयापर्यंत हे मकर आहेत हेही बघणार आहोत. तर चला मग आता वेळ वाया न घालवता आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आणि तुम्ही तुम्ही माझ्या पाठी बघितलं असेल एवढं मोठं मकर आहे, तेही इको फ्रेंडली आहेत आणि कागदापासून बनवलेलं आहे, म्हणजे कागदाच्या पुट्ट्यापासून हे तयार केलेलं आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. मॅडम
नमस्कार.
हां, तर आपलं नाव मॅडम?
अ, मी उत्सवीचं थोडंसं कामकाज बघते.
अच्छा,
मला नानी या नावानेच ओळखतात.
ओके.
हां.
तर मग आपल्या इथे मकराची सुरुवात किती रुपयापासून सुरू होते?
अ, आमच्याकडे मखरांची सुरुवात अगदी तुम्ही बघितलं तर दीडशे रुपयापासून, म्हणजे आठ नऊ इंचाच्या मूर्तीसाठी आणि एक फुटाच्या मूर्तीसाठी पण दीडशे रुपयापासून सुरुवात आहे.
अच्छा, हां, अच्छा,
तर अगदी साईजप्रमाणे वेगवेगळ्या डिझाईनचे वेगळ्या प्राईज आहेत.
बरोबर,
अ, घरगुती मंडळांसाठी मंडळांसाठी पण जातं वीस ते वीस हजारापर्यंतच आहे.
अच्छा
हां हां.
अच्छा, हे वीस हजाराचा मंडप आहे पूर्ण. ओके, मग आता आपण सुरुवात करूया एक एक करून.
हो हो, चालेल ना.
ओके चालेल, मग सुरुवात इथूनच करूया आपण.
हो हो
ओके, मग हे मंडळासाठी उपयोगी येणारं म्हणजे मखर आहे का मोठ्यात?
हो.
ओके, हे किती फुटाचं आहे मॅडम?
हे ॲडजस्टेबल आहे तसं, त्यांना किती टेबल कव्हर करायचा त्याप्रमाणे करू शकतात ते.
अच्छा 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 अच्छा, ठीक आहे.
अशी ही रचना आहे.
हे आता दुसरं आहे का मोठावाला?
हो. अ, याच्यामध्ये पण नऊ ते दहा फुटाची मूर्ती बसते.
अच्छा, नऊ ते दहा फुटाची मूर्ती बसते.
हो, आणि ते मोठाही करू शकतात, कारण आमच्याकडे जागेच हे असल्यामुळे आम्ही <laughs> दाखवलेलं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
हे हवामहल म्हणून आहे राजस्थानचा, ती प्रतिकृती आहे त्या.
अच्छा, हवा महल. ओके,
ही राम मंदिराची रचना दाखवलेली आहे.
अच्छा, राम मंदिर.
इथे बाप्पा बसणार आणि अगदी सात ते आठ फुटाची मूर्ती याच्यात विराजमान होते.
अच्छा. अच्छा, हा काय हे डोम आहे की हा टेबल आहे याच्यावर?
नाही, हा बेस आहे, टेबल दाखवलेला आहे, कारण बाप्पा पुढे बसणार.
अच्छा, ओके. अच्छा, पुढे बसणार.
हा,
ओके.
आणि हे सगळे कटआउट दाखवलेले या छोट्या छोट्या मखरांमध्ये हे राहतात.
अच्छा अच्छा, हे याचं कटआउट आहे साईडचं.
हो
ओके, मस्त. म्हणजे यावर्षीचं हे नवीन आहे मला असं वाटतं राम मंदिर.
हो हो, राम मंदिराची रचना नवीन आहे पॅटर्न.
ओके.
आणि हा गडकिल्ला आहे मंडळांसाठी.
अच्छा, ज्यांचं डेकोरेशन यावर्षीचं समजा गडकिल्ले कोणाला बनवायचे असतील त्या हिशोबाने हे आपण गडकिल्ल्याचं डेकोरेशन ठेवलेलं आहे.
हा, त्याच्यामध्ये पण सर्व दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अच्छा.
मध्ये जगदेश्वर मंदिर आहे, इकडे प्रतापगड दाखवलेला आहे, इकडे सिंधुदुर्ग आहे आणि जे काही महाराजांचा खजिना आहे, ढाल तलवार म्हणा, तोफावरती दाखवलेलं आहे बघा सगळं काही.
हा. अच्छा. बरोबर बरोबर. हा, प्रॉपर एकदम म्हणजे पूर्ण डिटेल टाकलेली आहे तुम्ही याच्यामध्ये.
हो हो हो
ओके. आपण हवा महल आहे का सिस्टर?
हो हो, ही छोटी रचना दाखवली ऍडजस्टेबल आहे.
अच्छा.
याच्यात गोवर आणि गणपतीची स्थापना मस्त होते
अच्छा, दोन. ओके, म्हणजे तेवढा मोठा आहे की याच्यामध्ये दोन्ही होईल.
तेवढं. हो
आणि हे थ्री डी सारखं आहे का हे पूर्ण?
हो हो, थ्री डी लुक येतो.
ओके.
ह्या सेविका आहेत खाली, वरती अष्टविनायक दिलेले आहेत.
हा, मस्त. हे तुमच्या इथे खूप सुंदर तुम्ही कलेक्शन ठेवलेलं आहे.
हो, आणि अगदी एक तास वेळ दिला तर किती मोठं डेकोरेशन असेंबल होतं.
हा हा
आणि याचा ट्रान्सपोर्ट खर्च अगदी झिरो आहे. तुम्ही आपण जसं फाईल घेऊन जातो अशा प्रकारे घेऊन जाऊ शकता.
हा हा. अच्छा, मग आता मी काय म्हणतोय अ, मॅडम, आता हे समजा जर आपल्याला असेंबल करायचं असेल घरी ना, लावायचे असेल, जोडायचे असेल, तर हे कसं करतात?
हा,
म्हणजे आ- तुम्ही आम्हाला गाईडलाईन्स द्याल कसं करायचं की अ, आप- त्या ह्याच्यामध्ये बुकलेट वगैरे येईल आपल्याला?
त्याच्यामध्ये आम्ही डायग्राम पण दिलेला आहे आणि एक क्यू आर कोड दिलेला आहे आम्ही प्रत्येक डेकोरेशनचे.
ओके. अच्छा, प्रत्येक म्हण म्हणजे मखराचा एक क्यू आर कोड आहे.
हा, तर तो केला की असेंबल कसं करायचं सगळं डिटेल दिलेले त्याच्यात.
Okay okay.
आणि त्याच्याविरहित पेपर पण दिलेला आहे, म्हणजे गावी लाईटचा वगैरे प्रश्न असतो, नेट नसतं तर अडचण नाही यावी गणेश भक्तांना म्हणून.
हा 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 हा. अच्छा, म्हणजे तुम्ही अ, इंडियामध्येही कुठेही देऊ शकता डिलिव्हरी?
हो, अगदी जगभर जातात आमच्या मकर.
अच्छा, जगभर जातात.
हो, कुरिअरने.
ओके. अच्छा, म्हणजे बाहेरगावी वगैरे तुम्ही अ, ओके, मस्त.
हो हो,
आ- अ, ह्या अच्छा.
त्याच्यातलीच रचना आहे, बॅकग्राऊंड कव्हर करण्याची दाखवलेले आहे.
ओके, म्हणजे हे हा मला वाटतं एक अ, दोन फुटाच्या बाप्पासाठी.
हो हो हो, दोन फुटाच्या मूर्तीसाठी.
आणि अ, हे असं नाही ना होणार की बाबा चला एक दिवस झाला तर हे नरम पडेल वगैरे?
नाही नाही, काहीच नाही. बघा आता हे एक महिना उभे आहेत, काहीच नाही प्रॉब्लेम त्याला. ते उष्णतेने अजून टणक होत आहेत पेपर.
अच्छा. ओके ओके, म्हणजे जेवढं त्याला एकदम सुटसुटीत ठेवाल तेवढं चांगलं राहतं ते.
हो हो हो,
ओके.
हा मस्त.
आणि ह्या जंगल सीनच्या रचना आहे, याच्यामध्ये तीन साईज आहेत.
अच्छा, हे अच्छा, तीन साईज आहेत आपल्याला.
याचं वैशिष्ट्य म्हणजे हा गोकुळाष्टमीला पण उपयोगी करतात, गणेश गणपती बाप्पासाठी पण करतात आणि नंतर नवरात्रीसाठी पण यूज करतात.
अच्छा, ओके.
म्हणजे एक डेकोरेशन अगदी तीन सण साजरे होतात याच्यामध्ये.
अच्छा, तीन तीन सण साजरे होतात. मग हा मोठा मॉडेल आहे का याच्यामध्ये?
हो, हा मोठा मॉडेल, याच्यात सव्वा तीन फुटाची मूर्ती आरामशीर बसते.
ओके. मग हे याच्यासोबत हे प्राणी पण येणार आहेत का?
नाही ते नाही, <laughs> डेकोरेटिव्ह करून दाखवतो आम्ही.
अच्छा, ते नाही आहेत ना. ओके ओके. अच्छा. आणि हा काय पाळणा आहे का?
हा हा झुला आहे, हा झुलणारा नाही पण डेकोरेटिव्ह आहे.
अच्छा, ओके. मग ह्याच्या खाली आपल्याला काहीतरी चौरंग वगैरे असं ठेवावं लागेल.
हा चौरंग वगैरे ठेवायला लागेल तरच डीप दिसणार ना ते थोडस.
अच्छा
याच्यामध्ये पण तिन्ही सण साजरे होतात.
अच्छा. हा, आता गोकुळ अष्टमीसाठी पण हा लागेलच.
हो, गोकुळाष्टमी पण होते, गणेशजीचं पण होतं आणि नवरात्री पण होते.
बरं बरं. नाही तेच, नाही तर लोक कमेंट करतील की अरे कागदाच्या याच्यावरती कसं काय बाप्पा ठेवू शकतो, म्हणून विचार.
नाही, खाली तुम्हाला चौरंग किंवा पेपरची रद्दी किंवा काहीतरी त्याला बाप्पाच्या वजनाच्या याच्या खाली ठेवायला लागेल.
ब बरोबर बरोबर बरोबर.
हा, त्याच्यामध्ये दोन साईज आहेत, ही मोठी आहे आणि ती लहान आहे.
अच्छा, दोन साईज आहेत. ओके.
याच्यामध्ये अडीच फुटाची, अडीच ते तीन फुटाची मूर्ती स्थापन होते.
अच्छा, अडीच ते तीन फुटाची राव- ठेवतो.
हा, त्याच्यामध्ये दीड ते दोन फुटाचे.
अच्छा. आणि हा मी असं एक बघितलं की प्रत्येक मकराच्या समोर प्राइस सुद्धा तुम्ही लिहिलेली आहे, काही कन्फ्युजन नको व्हायला कोणाला काही.
हो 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 हो,
ओके.
हे त्याच्यातच रचना दाखवलेली. कमी साईजचा टेबल असेल तर
हा हा हा.
याला मी नवरंग नाव दिलेलं आहे.
अच्छा, नवरंग.
हा, हा बॅकग्राऊंड आहे, अगदी दहा ते पंधरा मिनिटात उभा राहतो. हा वन पीस आहे, म्हणजे हा डोम उंच करायचा, खांब बनवायचे की लगेच उभा राहतो.
अच्छा, हा वन पीस आहे पुरा. हा. अच्छा, म्हणजे याला जास्त, अच्छा तीन साईज आहेत, म्हणजे याच्यामध्ये जास्त डोकं लावायची गरज नाही आहे.
<coughs> याच्यामध्ये तीन साईज आहेत. हा, हो, <laughs> तसे को सगळेच आयटम अगदी सहजरित्या फिट होतात, सोपे होतात.
सोप्या पद्धतीमध्ये उभे राहतात. हा कोणता आहे मॅडम?
हा गणेश महल आहे, याचं नाव दिलेलं आहे आम्ही, म्हणजे गणेशाचा दरबार.
अच्छा अच्छा, गणेशाचा दरबार.
कर्टन वगैरे सगळे आपण थ्री डी लुक आहे याचा.
ओके, जे प्रॉपर एकदम.
याच्यामध्ये दोन साईज आहेत,
अच्छा, दोन साईज आहेत. मित्रांनो, प्रत्येक मकराच्या खाली तुम्हाला प्राइस दिसत असेल. ठीक आहे, व्यवस्थित.
ही दुसरी साईज आहे आणि ही तिसरी आहे.
अच्छा, जे आपण तिथे बघितले त्याची हे तीन साईजेस आहेत.
हा, हो
ओके, हे बघा मित्रांनो, आणि हे गोकुळ अष्टमीसाठी पण आपण वापरू शकतो तसं मॅडमने सांगितलं.
हो.
ही छोटी साईज आहे याची, तसंच हे एक छोटी साईज आहे.
आणि हे मयुरासन आहे, याच्यामध्ये पण दोन साईज आहेत.
अच्छा, मयूर आसन. ओके, हा किती फुटासाठी? हा दीड फूट, एक फूट.
हा पण दीड फुटाच्या मूर्तीसाठी.
अच्छा,
आणि ही ती गणेश महल बघितला आपण, त्याच्यातली छोटी साईज, हा पण एक ते सव्वा फुटाच्या मूर्तीसाठी.
हा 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 गणेश दरबार हा छोटा आहे. ओके.
दोन फुटाची मूर्ती विराजमान छान होते.
अच्छा, हे राम मंदिर आहे का?
हा, राम मंदिर कसं खोली दाखवतं बघा इथं, तरी बाजूने आम्ही तशा विंडो दिलेल्या आहे जे काही प्रमाणात करता येतात.
ओके, हे छोट. हा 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 हा. अच्छा, बरोबर बरोबर.
हा कॉपरचा एक पॅटर्न आहे, याला अष्टविनायक वरती दिलेले सगळे.
ओ हो हो हो.
आणि एक आतमध्ये मंदिराला जे असं सज्जे वगैरे, हे बघा तसं लुक.
अच्छा, म्हणजे एकदमच थ्री डी लुक आहे, म्हणजे पूर्ण असं हे नाही आहे.
हा, हो, थ्री डी लुक आहे हा.
हा सिद्धिविनायक मखर आहे ना, आपण हा नऊ फूट हाईट आहे.
नऊ फूट हाईट आहे पूर्ण.
हा, आपल्या हॉलमध्ये आपण जसं मंदिरात जाऊन पूजा करतो तशा प्रकारे याच्यात आपण पूजा करू शकतो.
बरोबर. अच्छा, म्हणजे आतमध्ये जाऊन आपण पूजा करू शकतो.
हा, अगदी बसून हे बघा, असं बाप्पाची आपण इथे मांडी घालून पूजा करू जाऊ शकतो.
ओके, मग ह्याच्या खाली तुम्ही बेस ठेवलेला आहे का?
तर नाही, जमिनीवर ठेवा नाही, इथे आम्ही प्लाय ठेवलेला आहे, कारण जमिनीवर धूळ हे नाही जावी म्हणून, पाय लागावे म्हणून.
अच्छा, बरोबर बरोबर.
पुन्हा घरात अगदी त्याचीच अरेंजमेंट केलेली आहे की तुम्ही मोठ्या हॉलमध्ये कव्हर करा.
ओके, मग हे अच्छा, हे जे उंदीर मामा जे आहेत ना, हे पण आपल्याला याच्यासोबत हा पूर्ण सेटच आहे ना?
हा हो, पूर्ण सेट आहे, पण याचा वेगळा चार्ज आहे थोडा, कारण सगळ्यांना जागा नसेल तर ते नाही घेतलं जात.
अच्छा, याचा अच्छा, तर हा हा एक महाराजांचा.
हा, हा एक गडकिल्ल्याची रचना आहे महाराजांची.
ओके.
आणि याच्यामध्ये आम्ही कॅटरिंग टेबल असतात ते ठेवलेले, मंडळांना खर्च कमी यावा म्हणून, आणि तो पेपरनी कव्हर केलेला आहे.
हा हा हा. अच्छा, हा हा हा. ओके,
इथे बाप्पाची मूर्ती बसणार.
बरोबर.
अगदी हा बारा तेरा हजारामध्ये त्यांचं डेकोरेशन होऊन जातं.
अच्छा, बारा तेरा हजार मध्ये हे पूर्ण डेकोरेशन होईल.
हा हो, हे लहान मुलांसाठी प्रत्येकाच्या कलाकृती बनवलेल्या आहेत.
ओके. अच्छा, ज्याला कोणाला लहान मुलांना आवड आहे त्यांच्यासाठी हे.
हा, नाही काय होतं, आपण डेकोरेशन जेव्हा घेऊन जातो तेव्हा मुलांची लुडबुड असते मध्ये, तर त्यांना सांगतो तुम्ही दूर बसा, तर ते काय बसायला मागत नाही.
मग हा, बरोबर बरोबर बरोबर.
मग पालक काय करतात, ते त्यांच्यासाठी छोटं पण शॉप करतात आणि मग ते बनवतात त्यांचं स्वतःचं मखर म्हणून.
हा हा. अच्छा, बरोबर बरोबर.
मग तेही गुंतलेले असतात आणि त्यांना वाटतं की माझं मखर आहे, मी बनवलं.
हा, बनवणार आहे, बरोबर.
मग त्यांच्या वाढदिवसाचे गणपती बाप्पा त्याच्यात स्थापन करतात ते, आणि मग अगदी दोन्ही फॅमिली खुश असतात, मुलं पण आणि मोठे पण.
स्थापन करू शकतो. बरोबर. मोठे पण.
आणि एक हस्तकला पण घडली जाते त्यांच्या हातात,
बरोबर, आणि त्यांना काहीतरी म्हणजे शिकायला वगैरे पण मिळतं.
शिकायला पण भेटतं.
ठीक आहे.
कारण मोबाईलच्या राज्यामध्ये काहीच करत नाहीत मुलं, हस्तकला निघतच नाही हातामधून.
धन हो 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 हो.
तो तो एक उद्देश आहे आमचा, कारण आम्ही कार्यशाळा पण घेतल्या शाळांनी जाऊन याच्या.
नाही, छान. अच्छा, नाही छान. ठीक आहे madam, thank you so much इतकी माहिती दिल्याबद्दल.
नमस्कार.
तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि हां, माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि अशा अशा सुंदर मखर इथे घ्यायला नक्कीच या. उत्सवी याचं नाव आहे आणि तुम्हाला ॲड्रेस आणि यांचा मोबाईल नंबर मी मेन्शन केलेला आहे, तर तिथे नक्कीच या आणि व्हिजिट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.